नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. शरद पवारांना सर्वात मोठा धक्का. पवारांच्या जवळचा अत्यंत मोठा नेता सरकारमध्ये सामील. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान गेल्या काही दिवसापूर्वी शिवसेना पक्षाप्रमाणे राष्ट्रवादी पक्षाचे दोन गट निर्माण झाले आहे. परिणामी मूळ पक्षाचे प्रमुख नेते आणि पदाधिकारी आपापल्या सोयीनुसार दोन्ही गटात सामील होताना दिसत आहे. दरम्यान हे सर्व सुरू असताना यामध्येच आता मुख्यमंत्री शिंदे गटाचे नेते आणि आमदार संजय शिरसाट यांनी मोठा गौप्यस्फोट करत राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडवून दिली आहे. दरम्यान राज्याच्या मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात प्रसारमाध्यमांशी बोलत असताना आमदार संजय शिरसाट यांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार यांच्या अत्यंत निकटवर्तीय आणि राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे सरकारमध्ये सहभागी होणार असून स्वतः जयंत पाटील यांनी आपण अजित पवारांसोबत येणार असून सरकारमध्ये सामील होणार आहे असा प्रस्ताव पुण्यामध्ये दिला होता. एवढंच नाही तर शरद पवार यांना देखील याबद्दलची कल्पना मी दिली असल्याचं जयंत पाटलांनी कबूल केल्याचं आमदार शिरसाट यांनी म्हटलं आहे. आणि म्हणूनच जयंत पाटील एवढंच नाही तर जयंत पाटील हे शरीराने तिकडे आहे मात्र मनाने इकडे आहे. ते आले तर निश्चितपणे सरकारमध्ये येतील, मात्र त्यांच्यामुळेच मंत्रिमंडळ विस्तार रखडलेला होता. त्या बैठकीला सुप्रिया सुळे या देखील होत्या असं देखील शिरसाट यांनी म्हटलं आहे. मात्र मुख्यमंत्री शिंदे गटाचे नेते आणि आमदार संजय शिरसाट यांच्या या दाव्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून सर्वांच्याच भुवया उंचावल्या.